नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी यातील पाठ क्रमांक 5 भांड्यांच्या दुनियेत या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. पाहूया पहिला प्रश्न, पुढील विधानांमागील कारणांचा शोध घ्या. पहिलं, शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला भांड्यांची गरज पडली. याचं उत्तर बघूया. शेती व्यवसाय व स्थिर जीवनामुळे माणसाला अन्न शिजवण्यासाठी व अन्न साठवण्यासाठी भांड्यांची गरज पडली. पुढचं बघूया. पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळींच्या पानावर जेवण्याची पद्धत होती. याचं उत्तर बघूया. लोखंडी भांडी किंवा तांब्या पितळेची भांडी पूर्वी सर्वांना परवडणारी नव्हती. त्यावेळेस स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांचाही शोधही लागलेला नव्हता. पूर्वी परसामध्ये केळी लावलेल्या असायच्या. केळीचे पान मऊ व लवचिक असते. भांडी धुण्या घासण्याचा त्रास व वेळ वाचत असे. म्हणून पूर्वी मोठ्या प्रमाणावर केळीच्या पानांवर जेवण्याची पद्धत होती. पुढचं बघूया. आज घरोघरी मिक्सर वापरतात. याचं उत्तर बघूया. पाटा व वरवंटा या साधनांनी वाटण वाटण्याची पद्धत होती, परंतु मिक्सरमुळे आज आपला वेळ वाचतो व कष्टही कमी झाले आहेत. म्हणून आज घरोघरी मिक्सर वापरतात. पुढचं बघूया. मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. याचं उत्तर बघूया. मातीपासून विविध आकारांची भांडी बनवणे शक्य आहे. शिवाय मातीची भांडी स्वस्त व मुबलक प्रमाणात मिळतात. तसेच मातीच्या भांड्यांतील पदार्थ टिकतात व ताजे राहतात. म्हणून मातीच्या भांड्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. पुढचं बघूया. भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. या विधानाबाबत तुमचे काय मत आहे ते स्पष्ट करा. याचं उत्तर बघूया. भूक ही मानवाची मूलभूत गरज आहे. ती भागवण्यासाठी माणूस अन्नावर प्रक्रिया करतो. अन्न शिजवण्यासाठी व साठवण्यासाठी माणसाला पूर्वापार भांड्यांची गरज निर्माण झाली. स्वयंपाकघरात गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली. जिथे तिथे मानवी समाज आहे तिथे तिथे भांडी असणारच. म्हणून भांडी हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य अंग आहे. पुढचा प्रश्न बघूया. दोन दोन उदाहरणे लिहा. बघा आता या प्रकारे. पहिलं, मातीची भांडी, याची दोन उदाहरणे बघूया. रांजण आणि मडकी. चामड्यापासून बनवलेली भांडी, चामडी बुधले आणि वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेले तुंबे. तिसरं, लाकडी भांडी, काटवट आणि उखळी. पुढचं, तांब्याची भांडी, हंडा आणि बंब. चिनी मातीची भांडी, किटली आणि सुरई. पुढचं, नॉनस्टिकची भांडी, तवा आणि कढई. पुढचं, काचेची भांडी, ग्लास आणि कप. पुढचं उदाहरण बघूया.
यांना काय म्हणतात? बघा आता पहिलं दिलेलं आहे जेवणासाठी पंक्तीत वापरण्यात येणारे ताट. याचं उत्तर बघूया. याला म्हटले जाते पत्रावळी. दुसरं, जेवणापूर्वी व जेवणानंतर हात धुवायचे भांडे, याला काय म्हटलं जातं? तर याला म्हटलं जातं तस्त. पुढचं, दुधासाठीचे भांडे, याला म्हटले जाते कासंडी किंवा चरवी. पुढचं, ताकासाठीचे भांडे, याला म्हटले जाते कावळा. पुढचं, पूर्वी आंघोळीसाठी वापरायचे भांडे, याचं उत्तर आहे घंगाड. पुढचा प्रश्न बघूया. कंसातील शब्द व शब्दसमूह यामध्ये योग्य बदल करून रिकाम्या जागा भरा. बघा आता यातल्या या कंसामध्ये काही शब्द समूह शब्द दिलेले आहे, त्यांच्यामध्ये योग्य बदल करून आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहे. बघूया पहिली रिकामी जागा. संत तुकारामांनी वृक्षांना डॅश डॅश संबोधून त्यांचा गौरव केला. तर संत तुकारामांनी वृक्षांना सगळे सोयरे संबोधून त्यांचा गौरव केला. दुसरं बघूया. नित्योपयोगी वस्तू जपून व व्यवस्थित ठेवाव्यात. तिसरं, कुटुंब हे मानवी जीवनाचे अविभाज्य अंग आहे. पुढचं, आज शाळेतील ज्येष्ठ शिक्षक मुख्याध्यापक पदावर विराजमान झाले. अशा प्रकारे आपण या रिकाम्या जागा या प्रकारे भरू शकतो. पुढचा प्रश्न बघूया. बघा, आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरायचे प्रमाण कमी झाले आहे. याचं उत्तर बघूया. बंब तापवण्यासाठी इंधन म्हणून लाकडे जाळावी लागतात. आता लाकडे फारसी मिळेनाशी झाली. लाकूड जाळल्यामुळे धूर पण होतो. सध्या सौर ऊर्जेवर, गॅस सिलेंडरवर तसेच विद्युत शक्तीवर चालणारे गिझर उपलब्ध आहेत. या सर्व कारणांमुळे हल्ली आंघोळीचे पाणी तापवण्यासाठी बंब वापरण्याचे प्रमाण कमी झाले आहे. पुढचं बघूया. कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. बघा आता या ठिकाणी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय दिलेले आहे. पूर्वी, आधी, सध्या, हल्ली, सदा, उद्या, नित्य, वारंवार इत्यादी ही सर्व कालवाचक क्रियाविशेषण अव्यये आहेत. म्हणजे या ठिकाणी कालवाचक म्हणजे केव्हा घडून गेली ती क्रिया हे सुचवतात. दुसरं, रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. या ठिकाणी बघा हळू, पटकन, पटपट म्हणजे ती क्रिया कशी घडली, हळू घडली, पटकन घडली, पटपट घडली, जलद, आपोआप घडली, ही सर्व रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. पुढचं बघूया.
स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. स्थल म्हणजे काय? जागा. बघा, सभोवार, सर्वत्र, इथे, जिथे, जिकडे, खाली, मागे, पलीकडे इत्यादी ही सर्व स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. आणि चौथं ती म्हणजे परिणामवाचक संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. बघा, भरपूर, किंचित, काहीसा, दोनदा, अत्यंत, नेहमी ही सर्व परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय आहेत. बघूया आता पुढचं. बघा, आता या ठिकाणी दिलेलं आहे, खाली दिलेल्या शब्दांचे क्रियाविशेषण अव्ययांच्या प्रकारानुसार वर्गीकरण करा. बघा, आता या ठिकाणी काही क्रियाविशेषण अव्यय दिलेले आहेत आणि त्यांचे आपल्याला वर्गीकरण करायचे. बघा या प्रकारे. बघा, ही या ठिकाणी क्रियाविशेषण अव्यय दिलेली आहे. तिथे, दररोज, क्षणोक्षणी, सावकाश, तिकडे, अतिशय, पूर्ण, परवा, जरा, मुळीच, कसे, वर, थोडा, सतत आणि झटकन ही सगळे क्रियाविशेषण अव्यय आहे. आता बघा या ठिकाणी कालवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणती, तर क्षणोक्षणी, परवा, दररोज, सतत ही झाली कालवाचक क्रियाविशेषण अव्यय. तसेच स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय कोणती, तर तिथे, तिकडे आणि वर ही झाली स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. पुढचं बघूया. रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. बघा, सावकाश, मुळीच, कसे आणि पटकन ही झाली रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. आणि शेवटचं ते म्हणजे परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय कोणते आहेत, तर अतिशय, पूर्ण, जरा आणि थोडा ही झाली परिणामवाचक किंवा संख्यावाचक क्रियाविशेषण अव्यय. अशा प्रकारे आज आपण या पाठाचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.